आधी राष्ट्रवादी, त्यानंतर बी आर एस आणि मग काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर आता पंढरपूर मंगळवेढ्याचे काँग्रेसचे नेते भगीरथ भालके यांच्या चौथ्या पक्षप्रवेशाची चर्चा आता सुरू झाली आहे... भगीरथ भालके हे शिवसेना शिंदे गटाच्या वाटेवर असल्याची चर्चा आता महायुतीमधील मंत्री भरत शेठ गोगावले यांच्या दौऱ्यानंतर सुरू झाली आहे... दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये पराभव झाल्यानंतर not reachable झालेले काँग्रेसचे नेते भगीरथ भालके हे तब्बल नऊ महिन्यांनंतर थेट भरत गोगावले यांच्यासोबत दिसून आलेले आहेत... दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीमध्येच बिघाडी झालेली होती आणि हीच बिघाडी भगीरथ भालके यांच्या पराभवाला कारणीभूत ठरलेली होती... त्यानंतर या मतदारसंघामध्ये भगीरथ भालके हे अज्ञात वासात गेल्याची चर्चा सुरू होती... मात्र आता शिवसेना शिंदे गटाचे मंत्री भरत शेठ गोगावले यांच्या पंढरपूर दौऱ्यामध्ये भगीरथ भालके हे त्यांच्यासोबत दिसून आलेले आहेत... त्यानंतर आता भगीरथ भालके हे शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा भालके समर्थक करताना दिसून येत आहेत.